त्यामुळे तुम्ही बघू शकता आता ही मी नेसलेली साडी खूप सुंदर दिसते आणि खूप सॉफ्ट आहे. मला असं वाटतच नाहीये की एवढी हेवी साडी नेसली आहे मी. आपण हा
साठी म्हणत असेल किंवा नवरीसाठी जर साखरपुड्यासाठी किंवा ह्याच्यात लेणे देण्या घेण्यासाठी जर.
हो हो बरोबर बरोबर गिफ्टिंगसाठी सुद्धा असे छान बॉक्स पॅकिंग अवेलेबल आहेत. तुम्ही बघू शकता किती छान वाटते. त्याचं कलर कॉम्बिनेशन बघू शकता, प्लस तिच्या पदरावरती आणि बॉर्डरवरती पूर्णपणे डिझाईन बघू शकता. पैठणीमध्ये मुनिया बॉर्डर आहे आणि ती पण फक्त अडीच हजार रुपयाला. बघा किती युनिक कलर आहे आणि किती छान वाटते. हा डिझायनर ब्लाऊज आणि साडी फक्त दोन हजार रुपयामध्ये. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत नवरी स्पेशल साड्या, जसं की पैठणी, शालू वगैरे, त्या स्वस्तात मस्त कुठे मिळणार आहेत ते आज बघूया. त्यासाठी आम्ही आलो आहोत कल्याण भिवंडीला, Kalyan textile market या शॉपमध्ये. तर त्यांच्याकडे खूप साऱ्या व्हरायटीज आहेत आणि खूप रिझनेबल प्राइस आहेत. एक एक करून बघून घेऊया. तर आपल्यासोबत बोलायला दादा आहेत, आपण त्यांच्याकडनं माहिती घेऊया. दादा, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव संदीप आहे.
तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती.
नक्कीच
ओके, आता ह्या दुकानात कसं यायचं, टायमिंग वगैरे जरा प्रेक्षकांना सांगा.
नक्कीच आपलं शॉप हे कल्याण भिवंडी रोड पिंपळघर भारत पेट्रोल पंपच्या जस्ट बाजूला आपलं शॉप आहे कल्याण टेक्स्टाईल नावाने. तुम्हाला कल्याणपासून तुम्हाला एक दहा ते पंधरा मिनिट लागतील. रिक्षाने जर आलात ना तर दहा ते पंधरा मिनिट लागतील आपल्या शॉपपर्यंत यायला.
ओके,
हां, आणि आपल्या शॉपमध्ये जर बघायचं म्हटलात ना तर कमीत कमी आपल्याकडे मॅन्युफॅक्चर रेटमध्ये आपल्याकडे साड्या भेटतात. जे कंपनी टू कंपनी तुम्हाला रेट भेटणार आहेत आपल्याकडे.
हो हो ओके.
हां,
आणि आपल्या दुकानाचं टायमिंग वगैरे?
टायमिंग जर सांगायचं म्हटलं तर सकाळी दहा ते संध्याकाळी साडेआठ ते नऊच्या दरम्यानमध्ये आपलं शॉप चालू असतं. नेहमी चालू असतं, कधी बंद वगैरे कधी नसतं त्यामध्ये.
ओके, म्हणजे हे रोज चालू आहे आणि त्यांनी वेळ सांगितलाय, तुम्ही त्यावेळेत या, असं काही रविवार वगैरे बंद नाहीये.
हां, अरे
ओके, तर आता मी त्यांना प्रेक्षकांना सांगितलं की आपल्याकडे नवरीसाठी स्पेशल काहीतरी आहे, तर नवरीच्या काय स्पेशल साड्या दाखवाल आणि काय स्टार्टिंग आहे?
हां नक्कीच. तसं जर तशी जर आपल्याकडे स्टार्टिंगची स्टार्टिंग तुम्हाला पस्तीस रुपयापासून सुरुवात होणारच आहे.
हो
ते आयरासाठी घेण्या घेण्यासाठी जे असतं ते आपल्याकडे भेटणारच आहेत.
हो
पस्तीसवाले आहे, शंभरवाले आहे, दोनशे, अडीचशे घेसाल तसे आहे. पण ह्या व्हिडिओमध्ये जर स्पेशली सांगायचं म्हटलं ना तर पैठणीमध्ये नवरीसाठी जर काही वेगळं काय ठेवायचं असेल किंवा हेवी रेंजमध्ये ठेवायचं असेल तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेवी रेंजमध्ये तुम्हाला दाखवून देणार आहे.
ओके हम्म ओके
पाचशे, सहाशे, हजार, बाराशे, दोन हजार, दहा हजार, पंधरा हजार, जे आपल्याकडे दहा हजारची प्राईस असणार आहे तेच बाहेर मार्केटमध्ये जर तुम्ही पाहायला गेलात तर कमीत कमी तुम्हाला ते पंधरा हजार ते वीस हजार, पंचवीस हजारच्या दरम्यान भेटते.
हम्म हम्म हो
ते आपल्याकडे कमीत कमी तुम्हाला दहा हजार रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला पाहायला बघायला भेटणार आहे.
ओके, चालेल.
आणि
कारण की आता लग्नाचे दिवस आलेत म्हटल्यावरती नवरीसाठी आणि वरमाई वगैरे साठी त्या स्पेशल साड्या आपण पाहतोय.
स्पेशली हां स्पेशली आपण मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. तशी तर व्हरायटी भरपूर आहे, जेवढं होईल तेवढं मी कवर दाखवण्याचा प्रयत्न करेल.
भरपूर आहे. हो, नक्की नक्की नक्की.
कमी वेळामध्ये जास्तीत जास्त व्हरायटी दाखवण्याचा प्रयत्न करेल नक्कीच.
ओके, चालेल, आपण सुरू करूया मग आता पहिलं.
हां नक्कीच. पहिला जो पॅटर्न होणार हा सिल्कमध्ये पॅटर्न येणार आहे, कॉपरमध्ये बुट्टा असणार आहे तुम्हाला.
ओके
आणि याची जी प्राईस असणार आहे तुम्हाला बाहेर मार्केटला गेलात ना तर हा कमीत कमी तुम्हाला आठशे ते नऊशेच्या रेंजमध्ये भेटतो. तो आपल्याकडे तुम्हाला पाचशे, सहाशे, साडेचारशे रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला आपल्याकडे बघायला भेटणार आहे.
हो, अरे वा,
त्यामध्ये पॅटर्न पण तुम्हाला पाहता येईल. आणि कलर जर बघायचे म्हटलात ना कलर्स पण तुम्हाला छान कलर्स असे येणार आहेत.
हो हो, कलर्स पण भरपूर आहेत. हो, वा,
यामध्ये असे कलर डिझाईन तो भरपूर येणार आहेत तुम्हाला. तसे जर हां सॅम्पल म्हणून तुम्हाला मी दाखवून देणार आहे.
आपण एक सॅम्पल म्हणून पाहतोय. हो, ओके,
आणि यामध्ये कमीत कमी तुम्हाला काठामध्ये जर बघायला गेलात ना तर कमीत कमी आपल्याकडे दोनशे रुपयापासून सुरुवात भेटणार आहे काठपदर रेंजमध्ये साड्यांची.
हो. ऍक्च्युली आपण ह्यांच्याकडे परत आलेलो आहोत शूट करण्यासाठी.
कारण की यांच्याकडे आपण पस्तीस रुपयांच्या साड्यांचा पस्तीस रुपयापासून ते कमीत कमी जे काय आहे त्याच्या दाखवल्या आहेत साड्या.
सुरुवात असेल सेम.
तर तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर आम्ही नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये दाखवू, त्याची लिंक देऊ, ते नक्की बघा. कारण की पस्तीस रुपयापासून साड्या सुद्धा इथे आहेत.
हां,
आणि आज आपण स्पेशली पाहत आहोत तर नवरीच्या साड्या, थोड्या हेवी रेंजच्या साड्या.
पुढचा जो पॅटर्न होणार आहे हा नथ पैठणीमध्ये असणार आहे तुम्हाला.
हा, ओ वा, छान आहे.
पैठणीमध्ये, नथ पैठणीमध्ये आहे बा.
कलर पण किती सुंदर आहे.
कलर पण तुम्हाला ह्याच्यामध्ये भेटणार आहे. हे तुम्हाला बसणार आहे नऊशे सत्तर ऐंशी रुपयाच्या रेंजमध्ये येणार आहे तुम्हाला पैठणीमध्ये, नथ पैठणीमध्ये.
वा, अरे वा,
हा पॅटर्न
खरंच सुंदर आहे हो. फिरता कलर पण आहे आणि एवढा हा धुपछाव कलर आहे.
पॅटर्न पहा, धुपचाव शेड पूर्ण. ह्या बाहेर बघायला गेलात ना तर कमीत कमी पंधराशे सोळाशे सतराशेच्या रेंजमध्ये रिटेल शॉपमध्ये आहेत ते आपल्याकडे तुम्हाला होलसेलमध्ये तुम्हाला नऊशे ऐंशी रुपयाला तुम्हाला भेटेल.
हो हो, नाही आहेच. वाव, आणि पूर्ण भरलेली बुट्टी आहे ना.
पूर्ण ऑल ऑल बुट्टी येणार आहे. पूर्ण ब्लाऊज पण तुम्हाला बघा, एक मिनिट होतं म्हणजे तुम्हाला आयडिया आहे.
आणि तुम्ही बघू शकता पैठणीचाच काठ आहे, पणच करून दाखवता येते तुम्हाला.
पूर्ण ऑल ऑल बुट्टा येणार आहे तुम्हाला अख्ख्या साडीमध्ये.
वाव, आणि अरे वा,
जर ब्लाऊज बघायचं म्हणलं तर ब्लाऊज पण तुम्हाला ह्याच्यामध्ये भरलेला आहे.
खूप सुंदर आहे. ब्लाऊज वर सुद्धा बुट्टी आहे नाजूक.
प्रॉकेटमध्ये बुट्टी येणार आहे, लेस बॉर्डर येणार असणार आहे यामध्ये.
हो, खूप सुंदर आहे.
यामध्ये जर कलर बघायचे म्हटलं ना तर कलर पण तुम्हाला दाखवून देतो. यामध्ये पण पाच ते सहा सात कलरचा सेट येतो तुम्हाला पूर्ण.
हम्म, नाही, वाव, सुंदर.
कलर्स पण खूप छान असे कलर्स आहेत.
हा, लग्नातले जे कलर बोलतो ना आपण, हा.
हळदीसाठी म्हणत असेल किंवा नवरीसाठी जर साखरपुड्यासाठी किंवा ह्याच्यात लेणे देण्या घेण्यासाठी जर कोणाला जवळचे कोणी नातेवाईक असेल तर त्यांना पण द्यायला तुम्हाला छान पॅटर्न्स आहेत हे पण.
हो हो, बरोबर बरोबर. वा, हा पण किती सुंदर आहे. हो, सर्व कलर छान आहेत, सर्व कलर छान आहेत.
हे तुम्हाला सर्व कलर्स हे सगळे कलर शेड येणार आहे तुम्हाला आणि छान सॉफ्ट सिल्कमध्ये.
आणि साडी किती सॉफ्ट आहे हे तुम्हाला बघूनच कळत असेल. इत- बघा, बॉर्डर पण एकदम लगेच फोल्ड होते, इथपर्यंत साडी सॉफ्ट आहे. हजार रुपयाच्या आतमध्ये आहे आणि ती पण.
नेक्स्ट व्हरायटी जी येणार आहे हा पण पैठणीमध्येच पॅटर्न आहे.
हो,
हा जो आहे तुम्हाला कोयरी डिझाईनमध्ये नवीन पॅटर्न आला आहे आता सध्याला खूप चालले कोयरीमध्ये पॅटर्न आहे.
कोयरी डिझाईन, हा. हो, खरंच.
हा पण पॅटर्न पाहता येईल तुम्हाला.
वाव, सुंदर आहे.
पदर पूर्ण भरलेला पदर आहे, पूर्ण रिच फुल.
आणि दोन कलर मध्ये आहे हा कोयरी, सिल्वर आणि गोल्डन मध्ये पण आहे.
हा कोयरी डिझाईन त्यामध्ये गोल्डन.
वाव, छान वाटतं कॉम्बिनेशन.
हे तुम्हाला तेराशे नव्वद रुपयाला आपल्याकडे बसणार आहे तुम्हाला कोयरीमध्ये.
अरे वा, छान.
यामध्ये
ब्लाऊज वगैरे पण आहे ना याच्यामध्ये.
पूर्ण ऑल साडी पूर्ण भरलेली आहे तुम्हाला. ह्याच्यावर एक साडी थांबा ओपन करून दाखवतो.
हो,
पूर्ण साडी भरलेली, ऑल ऑल बुट्टा येणार आहे पूर्ण टोटल साडीमध्ये तुम्हाला पूर्ण.
वाव. हम्म हम्म, पूर्ण अंगभर बुट्टी आहे त्याला. हो, आणि
ब्लाऊज पण ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला गेला तर ब्लाऊज पण पूर्ण कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज येणार आहे आणि ब्लाऊज पण तुम्हाला भरलेली बुट्टी आहे आतमध्ये.
हम्म, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. ओके, वा, सुंदर आहे ब्लाऊज पण बघू शकता, कॉन्ट्रास्ट मध्ये आहे कॉम्बिनेशनला.
हा,
आणि हा कलर तर फेस्टिवल कलरच असतो खरं तर, छान वाटतं. आणि हम्म, खूप छान आहे.
आणि कलर जर बघायचे म्हटलं ना कलर पण खूप छान आहेत त्या.
हो, वाव
हे सगळे कलर्स येणार आहेत तुम्हाला त्यामध्ये. पूर्ण सहा ते सात कलरचा सेट येईल तुम्हाला ह्याच्यात.
वा.
यामध्ये पण तुम्हाला डिझाईन भरपूर आहेत वेगवेगळी, पण हे एक डिझाईन आता नवीन लेटेस्टमध्ये आलेली आहे, त्यामुळे मी तुम्हाला हे डिझाईन दाखवून देतो तुम्हाला त्याच्यामध्ये.
ओके, आपण एक हा, तुम्ही जर आता व्हिडिओ पाहत असाल तर लवकरात लवकर या, कारण की हे सगळे फ्रेश माल आलेला आहे ह्यांच्याकडे, सगळे नवीन डिझाईन्स आहेत, त्यामुळे हे मिस करू नका, लवकरात लवकर व्हिजिट करा. की
नेक्स्ट पैठणीमध्ये हा पण पॅटर्न होणार आहे तुम्हाला.
वाव, खरंच सुंदर आहे ही.
पूर्ण सिरोस्की डायमंडमध्ये पदर येणार आहे हा पॅटर्न.
आणि किती सुंदर कलर आहे हा.
कलर पण आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे, कॉन्ट्रास्ट पदर आहे, पूर्ण
आणि तुम्ही बघाल ना तर बुट्टीवरती स्टोनचं पण काम केलेलं आहे हा, आणि तेवढं सॉफ्ट सुद्धा आहे साडी.
स्टोन.
आणि इव्हन बॉर्डरवरती सुद्धा स्टोनचं काम केलेलं आहे आणि बॉर्डर एकदम सॉफ्ट आहे. कलर पण खूप सुंदर आहे.
कलर्स पण बघायचे नाही तर कलर हे पाहता येईल तुम्हाला.
वाव, हा कलर खूप छान आहे. हा मोती कलर आपण बोलतो ना, कारण की शक्यतो असे कलर नाही मिळत.
हा मोती कलरमध्ये आहे.
हा बघा,
नाही कलर नाही भेटणार तुम्हाला ह्यामध्ये. ह्यामध्ये तुम्हाला डिझाईन पण तुम्हाला वेगवेगळे येणार आहे त्यामध्ये.
जर तुम्हाला असं वेगळा कलर जर हवा असेल तर बघा किती छान वाटतोय हा मोती कलर. लगेच आपला चेहरा उठून दिसेल असा कलर आहे हा.
हां, लाईट शेडमध्ये. ह्याच्यामध्ये तुम्हाला डार्क आहे, लाईट कलर आहेत, तुम्हाला जसे पाहिजे तसे कलर्स तुम्हाला यामध्ये पाहायला बघायला भेटणार.
हो, वाव, हे ही बॉर्डर, हे डिझाईन प्रत्येक वेगळं आहे का?
पूर्ण कॉपरमध्ये बुट्टी आहे ह्याच्यामध्ये. ह्यामध्ये तुम्हाला कोरीचे डिझाईन येणार आहे, टेम्पल टाईप डिझाईन येणार आहे, कोरीचे आपलं स्मॉल बुट्टी येणार आहे, ब्रॉड बुट्टी येणार आहे.
ओके, म्हणजे ह्या काय रेंज आहे?
हे तुम्हाला बसणार आहे पंधराशे रुपयामध्ये, फक्त आणि पंधराशे रुपयामध्ये.
ओके, म्हणजे हे पंधराशे मध्ये आपण ना पाच प्रकार पाहतोय. एकाच ह्याच्यामध्ये त्यांनी वेगळे नाही दाखवलेत कलर. प्रत्येक साडीची डिझाईन आणि बॉर्डर तुम्ही बघाल तर वेगळी आहे आणि ह्यांची रेंज पंधराशे आहे. पंधराशे मध्ये असे व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे. बघा किती सुंदर कलर आहे आणि केवढं सॉफ्ट मटेरियल आहे ह्याचं. आणि हे पैठणीमध्येच आहे आणि प्लस याच्यावरती नथीची बुट्टी आहे आणि पदर पण बघू शकता तुम्ही, खूप छान असा गोल्डन कॉपरमध्ये केलेला आहे आणि आपल्या स्किन टोन वरती खूप छान उठून जातोय हा कलर.
तर नेक्स्ट पॅटर्न होणार आहे हा तुम्हाला येवला बॉर्डरमध्ये येणार आहे, पैठणीमध्येच पॅटर्न आहे, मोर डिझाईन आहे, कॉपरमध्ये आहे आणि सेल्फ डिझाईन आहे सेम.
हा, ओ वाव,
आता सध्या खूप शॉपमध्ये हे चाललेलं आहे, कॉन्ट्रास्टपेक्षा सेल्फमध्ये खूप चालेल जास्त चाललेलं आहे व्हरायटीमध्ये, कमी झालेलं आहे ह्याच्यामध्ये.
हो, सेल्फ जास्त करून, हा कॉन्ट्रास्ट थोडी आता कमी झाली आहे. राईट राईट. आणि हा कलर आहे ना, जो वांगी कलर आपण म्हणतो, हा खूप ट्रेंडिंग आहे.
वाईन कलर, हा वाईन कलरमध्ये ह्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन जे आहेत ना तो वेगवेगळे कलर्स येणार आहेत, डिझाईन तुम्हाला येणार आहे त्यामध्ये.
हा खूप ट्रेंडिंग आहे. ओके,
हा पण पॅटर्न तुम्हाला पाहता येईल.
हे आपण एकाच रेंजचे बघतोय ना, फक्त आपण डिझाईन.
ह्या रेंजची एकाच असणार आहे, मग फक्त तुम्हाला पॅटर्न्स वगैरे वेगवेगळे असणार आहे, रेंज सगळ्यांचे वेगवेगळे येणार आहे.
हा, राईट.
त्यामध्ये जर कॉन्ट्रास्ट म्हटलात ना, कॉन्ट्रास्ट पण आपल्याकडे तुम्हाला बघायला भेटणार आहे आणि सेल्फ आणि कॉन्ट्रास्ट हे पण तुम्हाला व्हरायटी, दोन्ही व्हरायटी तुम्हाला ह्यामध्ये तुम्हाला पैठणीमध्ये पाहायला बघायला भेटणार आहे.
हम्म हम्म म्हणजे सेल्फ सुद्धा आहे आणि कॉन्ट्रास्ट सुद्धा आहे. हा, सेम सम लक्षात येण्यासाठी की हे बघा, हे सेल्फ मध्ये तुम्हाला एकाच पॅटर्नचा ब्लाऊज आणि साडी येणार आहे अंगभर, आणि सेल्फ कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज वेगळा आहे आणि साडी वेगळी आहे.
हा हा कॉन्ट्रास्ट म्हणला तर साडी वेगळी येणार आहे, पदर पण तुम्हाला ह्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये असणार आहे, बॉर्डर प्रमाणे पैठणीमध्येच आहे तुम्हाला.
हो, पण पैठणीचेच पदर आहे, तुम्ही बघू शकता. सगळ्या ह्या पदरांना गोंड्यांचं सुद्धा काम ऑलरेडी केलेलं आहे, त्यामुळे त्यांचा लुक अजून छान येतो.
आणि ह्यामध्ये कलर्स पाहायचे म्हटलं ना, कलर्स आहे, डिझाईन आहेत, कोरीचे डिझाईन आहे, झुमका डिझाईन आहे, हे पण बघा नथाचे डिझाईन आहे, मोराचे डिझाईन आहे.
सुंदर कलर आहे. हो,
पूर्ण जे पैठणीमध्ये जेवढे ऑल ओव्हर डिझाईन असतील ना तुम्हाला, मुनिया बॉर्डर वगैरे जे असतं, येवला बॉर्डर आहे, हे सर्व तुम्हाला ह्यामध्ये तुम्हाला पाहायला बघायला भेटणार आहे.
जेवढे कलर, हा, हो हो, वाव, एकदम फ्रेश कलर आहेत आणि मुळात
हा पण कलर्स एकदम, आणि कपडा पण तुम्हाला सॉफ्ट असणार आहे आणि कडक असं असं नाही येणार तुम्हाला यामध्ये.
सॉफ्ट आहे, सॉफ्ट आहे. हो, नाही नाही, तो बघूनच कळतोय.
हा सिल्कमध्ये पॅटर्न, हा पण नथाची डिझाईनमध्ये आहे, कॉन्ट्रास्टमध्ये येणार आहे तुम्हाला यामध्ये.
वाव, हे बघा किती छान वाटते. आणि स्पेशली पैठणीच बॉर्डर आहे बघा. तुम्हाला जर नॉर्मल आपली नेहमीची पैठणी बॉर्डर पाहिजे असेल तर ती सगळ्या साड्यांवरती पैठणी बॉर्डरच आहे.
पैसे सगळ्या पैठणी बॉर्डर भेटणार आहे आणि कमीच रेंजमध्ये असणार आहे. हा पॅटर्न बाहेर गेलात ना साडेतीन हजार चार हजारचा असतो, तो आपल्याकडे तुम्हाला दोन हजार अठराशे एकोणीसशे एकवीसशे बावीसशेच्या रेंजमध्ये तुम्हाला हा सगळ्या अठरा अठराशेपासून ते पंचवीसशेपर्यंतची रेंज आहे ही.
ओके, म्हणजे आपण आता हे जे पाहतोय ते अठराशे पासून. ओके,
यामध्ये पण तुम्हाला आता ते डिझाईन वाईज, कपड्या वाईज तुम्हाला जे असेल घेसाल तशी तुम्हाला व्हरायटी तुम्हाला ह्यामध्ये तुम्हाला पाहायला बघायला भेटणार आहे.
तुम्ही जसं घ्याल, चॉईस कराल. हो. पण बेसिकली पंधराशेच्या पाहिल्या, आता ह्या अठराशे पासून ते बावीसशे पर्यंतच्या आहेत.
हां,
ओके.
तर वेगळं जर काय म्हटलं ना, बनारसी सिल्कमध्ये जर पॅटर्न ठेवायचं असेल ना, विदाऊट डायमंडमध्ये वगैरे जर सॉफ्ट सिम्पल सोबर जर पाहिजे असेल ना डिझाईन नवरीसाठी म्हणा किंवा ह्याच्या सायडरसाठी किंवा आईसाठी वगैरे जर त्यांना देणं घ्यायचे असेल, हां हा पण पॅटर्न तुम्हाला मस्त आहे पहा.
हा. हो हो. हम्म हम्म. हा हा बरोबर. सायडरसाठी बरोबर. हा. हो, शक्यतो आई लोकांना आवडतो असं हे सिम्पल कलर.
सॉफ्ट सिल्कमध्ये येणार आहे, बनारसी सिल्कमध्ये असणार आहे, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे तुम्हाला.
हम्म, सुंदर आहे. वाव. अंगभर भरलेली आहे बुट्टी आणि डिझाईन पण बघा तुम्ही, छान आहे.
हा कलर्स पाहायचे म्हटलं ना, कलर पण खूप छान आहे, कलर्स आहे, डिझाईन आहे त्यामध्ये तुम्हाला मोर डिझाईन बुट्टी वगैरे तुम्हाला प्रत्येक ह्याच्यामध्ये प्रत्येक बुट्टीमध्ये तुम्हाला कलर्स येणार आहेत.
हम्म, कलर पण छान आहे. वाव, हे बघा याच्यावरती मोराची बुट्टी आहे. वेगळ्या वेगळ्या आहेत. हा.
आणि यामध्ये तुम्हाला डिझाईन समजण्यासाठी मी वेगवेगळे डिझाईन डिझाईन दाखवतो, पॅटर्न दाखवतो त्यामध्ये त्यामध्ये आपण सगळे कलर्स आहे, डिझाईन आहेत तुम्हाला त्यामध्ये.
ओ, समजलं ना, बरोबर बरोबर. ओके. म्हणजे प्रत्येक साडीमध्ये कलर्स वेगवेगळे अवेलेबल आहेत. आपण सॅम्पल म्हणून एक एक दाखवतोय, पण तेही इतके सुंदर आहेत ना की तुम्ही एक जरी बघाल तरी पण तो आवडून जाईल, इतके छान कलर आहेत.
बस. तसं तर बनारसी रेंज आपल्याकडे हजार रुपयापासून सुरुवात आहे बनारसी सिल्कमध्ये.
ओके.
स्पेशली शालू पाय टाईप जर पॅटर्न पाहिजे असेल तर ते हजारपासून आहे.
हा हा हा.
जर कमीवाली पाहिजे असेल तर तसे पण तुम्हाला चारशे पाचशे सहाशेपासून ही असणार आहे तुम्हाला दोन हजार रुपयाच्या रेंजमध्ये असणार आहे, दोन हजार अडीच हजार मग पुढे तुम्ही घेसाल तसे आहे.
आता जी आपण ही ओपन केली ती कशी असेल? ओके.
यामध्ये तुम्हाला कमीत कमी आपल्याकडे दहा ते पंधरा हजारची रेंजमध्ये तुम्हाला पाहायला पाहिजे बनारसी.
ओके. हो, banarasi shalu तसेही महागच असतात आणि त्यांच्या ह्यांच्याकडे तुम्हाला अगदीच बजेट कमी असेल तर हजार रुपयापासून सुरू आहे.
हा सुरुवात आहे
आणि ही जी आता आपण ओपन केलेली आहे ती सुद्धा एकदम छान आहे, म्हणजे आईंना किंवा सायडर्सला पण अगदी बजेटमध्ये आहेत.
दोन हजार. मावशीला म्हणा, आत्याला म्हणा, पण मामी मामीला पण द्यायला पण छान कमी रेंजमध्ये.
हो, दोन हजारामध्ये. नाही नाही, खरंच दोन हजारामध्ये इतकी सुंदर साडी आहे की तुमचा लुक छान होऊन जाईल.
तर नेक्स्ट जो होणार आहे हा जरा साऊथ इंडियन पॅटर्नमध्ये येणार आहे, नवरीसाठी स्पेशल
हम्म, पॅकिंग वगैरे पण छान आहे त्याची.
न्यू पॅटर्न आहेत सगळे लेटेस्टमध्ये.
वाव.
साऊथ इंडियन सिल्क जर ठेवायचं असेल ना, ही पण पॅटर्न पहा छान आहे एकदम.
हम्म हम्म हम्म. मस्तच एकदम.
बाहेर हा बा पॅटर्न सेम बघायला गेलात ना दहा हजार पाच दहा हजारचे रेंज असते.
हो, तो रॉयल लुक वाटतोच आहे तिचा बघून.
रॉयल पॅटर्न्स एकदम
वाव, किती सुंदर वाटते.
सॉफ्टी सिल्कमध्ये आहे. त्यामध्ये तुम्हाला कमीत कमी आपल्याकडे तीन हजार, चार हजार, पाच हजार, दहा हजार आणि हेच पॅटर्न तुम्हाला सेम जे पॅटर्न आहेत जे आपल्याकडे पाच हजारचे रेंज आहे, तर बाहेर शॉपमध्ये जर रिटेल बघायला गेलात ना हाच पॅटर्न तुम्हाला डबल होणार आहे, दहा हजार ते बारा हजारच्या रेंजमध्ये भेटतो.
हम्म हम्म. हो हो, आहे आहे, अर्थात आहे.
तो आपल्याकडे तुम्हाला कमीत कमी पाच हजार रुपयापासून भेटतो त्याचा.
यांच्याकडे चांगल्या क्वालिटीच्या साड्या कमी दरात मिळत आहेत आणि त्याचे हे उदाहरण तुम्ही बघताय अगदीच डोळ्यासमोर.
हां, ह्यामध्ये कलर्स पण खूप छान आहेत, डिझाईन पण तुम्हाला वेगवेगळे येणार आहेत तुम्हाला यामध्ये पण.
आणि अगदी नवरी सुद्धा ह्या वापरू शकतात अशा साड्या आहेत.
नवरी
वाव.
नवरीच्या स्पेशली चालतो हा, नवरीसाठी जर चालणार पॅटर्न आहे हा, नवरीसाठी स्पेशली चालतो हा तुम्हाला.
हा.
यामध्ये पण तुम्हाला कलर आहेत, डिझाईन पण आहे, पण तुम्हाला वेगळी डिझाईन आहे जरा जर ठेवायची असेल नाही पण ओपन करून दाखवतो.
आणि हम्म, वाव, खरंच छान वेगळी. हा, मस्त आहे ही. हे काहीतरी वेगळी वाटते डिझाईन.
आणि पदराला पण गोंडे दिलेले आहेत, रिच पॅटर्न आहे पहा.
हा, पदर पण असा रिच लुक केलेला आहे.
सॉफ्ट सिल्कमध्ये असणार आणि कपडा जो आहे सॉफ्ट आहे, कडक नाही, त्यामुळे खूप छान सॉफ्ट
हो, नाही नाही खरंच खूप सॉफ्ट आहे, खूप सॉफ्ट आहे. आणि इव्हन स्टोनचं पण काम केलेलं असून सुद्धा खूप सॉफ्ट आहे. आणि ह्याचं पॅकिंग खूप छान आहे. जर तुम्हाला कोणाला गिफ्ट सुद्धा द्यायचं असेल, हा हे बघू शकता तुम्ही, असं छान गिफ्टिंगचं पण छान ऑप्शन वाटतंय हे, कारण की एवढं छान बॉक्स पॅकिंग आहे त्यामुळे नवरीलाच असं नाही, जर तुम्हाला खास कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर ह्या साड्या नक्की देऊ शकता, त्या बजेटमध्ये आहेत.
गिफ्ट द्यायचं असेल बॉक्स पॅकिंगमध्ये येणार आहे तुम्हाला यामध्ये पूर्ण. पुढचा जो नेक्स्ट पॅटर्न आहे हा टिश्यू सिल्कमध्ये पॅटर्न आहे.
हम्म हम्म
पहा टिश्यूमध्ये जर ठेवायचा असेल ना हा पण छान छान पॅटर्न आहे तसे एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये आहे आणि कडक टिश्यू नाही, सॉफ्ट सिल्क सॉफ्ट आहे हा पण पॅटर्न.
छान वाटतंय, सॉफ्ट आहे, बरोबर.
त्यामध्ये स्पेशली नवरीसाठी चालतो.
कलर एकदम फ्रेश आणि मस्त वाटतोय.
तुम्हाला वेगळं जर सायडर पाहिजे असेल ते पण मस्त आहेत.
हम्म हो,
तुम्हाला जर लग्नात घालायची असेल सिल्क साडी, जर साऊथ इंडियन जर टिपिकल तुम्हाला मेक हे करायचं असेल, लुक करायचा असेल ना तर हा पण छान साड्या पॅटर्न आहे.
हा म्हणजे तो जर लुक करायचा असेल तर त्यासाठी या छान साड्या ऑप्शन आहे.
यामध्ये पण तुम्हाला डिझाईन जे आहेत ते वेगवेगळे येणार आहेत, कलर्स आहेत.
आणि खूप असे छान फ्रेश कलर आहेत आणि साडी एकदम सॉफ्ट आहे.
अच्छा पॅटर्न
स्पेशली हे कलर साऊथ पॅटर्नलाच वापरले जातात.
साऊथ पॅटर्नमध्ये आणि लाईटली शेडमध्ये आहेत, म्हणजे कोणाही कलरला सूट होण्यासारखे, सावळे असो गोरे असो.
हम्म ओके ओके, कुठल्याही स्किन टोनला जाणार अशा आहेत.
हा राईट.
राईट राईट.
आणि यामध्ये पण तुम्हाला भरपूर असे डिझाईन येणार आहेत, तुम्हाला पॅटर्न्स हा तुम्हाला आपल्याकडे पाहायला बघा भेटतील. ह्याच्यामध्ये रेंज असणार आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन एक दोन हजारपासून सुरुवात असणार आहे स्वस्त.
ओके, आपली ह्याची रेंज काय आहे इथे? अरे एवढ्या स्वस्त आहे ते,
आणि हेच बाहेर बाहेर स्वस्त तसं आपलं मॅन्युफॅक्चर रेट आहे, होलसेल रेट आहे, म्हणून तुम्हाला आपल्या शॉपमध्ये तुम्हाला दोन हजारपर्यंत भेटते.
कारण की खरंच आता आपण,
जर बघायला गेलात तर हे पाच हजारच्या खाली कोणी रिटेल शॉपमध्ये तुम्ही पाहता येणार नाही तुम्हाला.
कारण की हा आपण साड्या विकत घेतला तो हे टिश्यू सिल्क एवढे दोन हजारापासून कुठेच नाहीयेत, आणि खरंच कुठे नाहीत.
हां
आम्ही सुद्धा घेतले ते आपण एवढ्या स्वस्त नाही मिळालेत आणि ह्यांच्याकडे आहे. सो खरंच खूप छान पॅटर्न आहे ड्रेस, म्हणजे तुम्ही जर लुक करणार असाल तर नक्कीच इथे या, आणि ह्यांच्याकडे तुम्हाला बजेटपेक्षाही कमी बजेटमध्ये तुमचं होऊन जाईल. हे छान आहे.
हा एक पॅटर्न तुम्हाला पैठणीमध्ये आहे पहा, पैठणीमध्येच आहे, ब्लाऊज वर्कमध्ये येणार आहे तुम्हाला पॅटर्न.
हा ओके, हा हा हा
हा ब्लाऊज असा तुम्हाला वर्कमध्ये बसणार आहे, ब्लाऊज यामध्ये पूर्ण ब्लाऊज वर्कमध्ये आहे.
ओके हा हो, आली फॅशन आली आहे ही.
आता नवीन लेटेस्टमध्ये पॅटर्न आहे.
हे आपल्या हातावरती येणार आहे असं, आणि हे बॅकला आणि फ्रंटला त्याची डिझाईन आहे.
हां, आणि ह्यामध्ये तुम्हाला असे कलर्स आहे, डिझाईन आहे तुम्हाला यामध्ये.
हो, आणि ह्याला पण भरलेली आहे का?
त्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट पदर आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे यामध्ये.
वाव,
पूर्ण साडी भरलेली आहे आतमध्ये सिल्क पॅटर्नमध्ये. हे पण हां
ह्यांच्याकडे स्पेशल असं आहे की साड्यांच्या पूर्ण अंगभर बुट्टी आहे. असं नाहीये की फक्त तुम्हाला पदरालाच बुट्टी मिळणार आहे, अंगभर आहे.
पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार तुम्हाला. आणि यामध्ये कलर जरी बघायचे म्हटलं नंतर कलर पण तुम्हाला छान कलर्स येणार आहे आणि डिझाईन पण तुम्हाला स्टोन डिझाईन.
आणि स्टोनचं सुद्धा काम केलेलं आहे याच्यावरती.
याची जी प्राइस असेल ना ते दोन हजार रुपये असणार आहे फक्त.
काय पाहिजे अजून? आणि तुम्ही खास जर तुमच्या जवळच्या नातेवाईकांना द्यायचं असेल ना, ते असंच दाखवा जरा, मी दाखवते.
हां नक्की नक्कीच, गिफ्ट पाऊच पॅकमध्ये असणार आहे.
ते बघा की तुम्हाला आहेरामध्ये वगैरे असं द्यायच्या आहेत कोणाला लग्नातून बसण्यासाठी, आणि जवळची माणसं आहेत अगदीच, त्यांच्यासाठी हे खूप छान आहे. साडी तर याच्या आतमध्ये सुंदर आहेच, पण देताना पण किती छान वाटेल बघा. असं छान पॅकेज केलेलं आहे. तुम्ही एक एक पिशवी देईल, मस्त वाटेल त्यांनाही घेताना.
नक्की नक्की. <laughs> नाही गिफ्ट ते तर आहेच आहे, ते तर आपल्या दुकानच्या शॉपची पन्नी तर तुम्हाला भेटणारच आहे, ते तर येणार.
<laughs> इतकं सुंदर आहे. नाही पण हे कसं जरा असं ऑलरेडी साडी सोबतच आहे, तर ते जरा अट्रॅक्ट वाटतंय ना.
हां शॉप हां गिफ्ट वगैरे ॲट्रॅक्टिव्ह वाटायला आणि द्यायला पण तुम्हाला बेटर वाटणार आहे तसं तर.
हा, आतमध्ये साडी सुंदरच आहे, त्याचं टेन्शन नाही. हा, तुम्ही ओपन करत होता, ती दाखवा.
हां हां नक्की नक्की.
हे त्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज सहित येणार आहे, कॉन्ट्रास्ट पॅटर्न.
हम्म, कॉम्बिनेशन पण किती सुंदर आहे.
याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन आहेत, वेगवेगळे कलर्स आहेत, डिझाईन येणार आहेत, पॅटर्न्स तुम्हाला पाहायला बघायला भेटणार आहेत त्यामध्ये.
वाव, बघा ना किती सुंदर, बघा ना त्याचं कॉम्बिनेशनच किती छान आहे. वांगी कलर वरती असं ग्रीन कलर आणि त्याच्यावरती डिटेलिंग बघाल तर त्याच्यावरती वांगी कलरचं काम केलेलं आहे बघा धाग्याचं. इतकं सुंदर छान आहे हे. आणि ते अगदी तुम्ही बोललात
दोन हजार रुपये प्राईस असणार आहे फक्त.
दोन हजार रुपयामध्ये आहे. ते पण वर्कचं ब्लाऊज, ब्लाऊजच सध्या सध्या ब्लाऊजचाच ब्लाऊजच जर वर्क बघायला गेला तर ते दोन हजाराला जाते.
ब्लाऊज सहित, हां ब्लाऊज सहित आहे, ब्लाऊजचे पैसे नाही वेगळे लागणार. ब्लाऊज वर्कमध्ये
मी ही नेसलेली साडी तुम्ही बघू शकता, पैठणीमध्ये मुनिया बॉर्डर आहे आणि ती पण फक्त अडीच हजार रुपयाला. बघा किती युनिक कलर आहे आणि किती छान वाटते. आणि बॉ-, पदर सुद्धा बघू शकता तुम्ही, तिचा पूर्णपणे भरलेला आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता आता ही मी नेसलेली साडी खूप सुंदर दिसते आणि खूप सॉफ्ट आहे. मला असं वाटतच नाहीये की एवढी हेवी साडी नेसली आहे मी, इथपर्यंत सॉफ्ट आहे. आणि बघा किती चापून चोपून बसली सुद्धा आहे अंगाला. आणि हिचा पदर स्पेशली पदराला असे छान असे हेवी गोंडे सुद्धा आहेत. तर मी ही नेसलेली साडी तुम्ही बघू शकता किती छान वाटते. त्याचं कलर कॉम्बिनेशन बघू शकता, प्लस तिच्या पदरावरती आणि बॉर्डरवरती पूर्णपणे डिझाईन आहे, स्टोनचं काम केलेलं आहे आणि कलर पण छान वाटतोय. हे मुनिया पॅटर्न मध्ये, वाव,
मुनिया पॅटर्नमध्ये, मुनिया पॅटर्नमध्ये पैठणी आहे का पूर्ण धूप चौशेड येणार आहे.
हम्म, धूपछाव आहे ना हे पण.
ह्याच्यामध्ये पण कलर्स आहेत तुम्हाला, कलर्स पण तुम्हाला भरपूर पाहायला बघायला भेटणार.
हा हा, पण पदर बघा तुम्ही पूर्ण भरलेला आहे, खूप छान
पूर्ण पदर भरलेला आहे.
सुंदर वाटते बघूनच.
यामध्ये पण तुम्हाला कलर्स डिझाईन भरपूर आहेत, असे वेगवेगळे कलर्स येणार आहेत.
ओके, आणि
ब्लाऊज पाहायला गेला तर ब्लाऊज पण ब्रॉकेटमध्ये ब्लाऊज असणार आहे असणार आहे ब्लाऊज ह्यामध्ये तुम्हाला पूर्ण,
ब्रॉकेटचा आहे हा, आणि त्यामध्ये सुद्धा हाताला बॉर्डर येणार आहे ना हे.
हा पूर्ण हाताला बॉर्डर येणार आहे आणि पूर्ण जी साडी आहे पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी असणार आहे यामध्ये.
हम्म हम्म, हो, आणि पदराला पण बघू शकता तुम्ही गोंडे लावलेले आहेत, छान मस्त.
पदराला पण पूर्ण ऑल बुट्टी येणार आहे. यामध्ये पण कलर्स आहेत तुम्हाला वेगवेगळे आहेत. तर काय प्राईस असणार दोन हजार, तीन हजार, चार हजार घेसाल तशी आहे, म्हणजे त्याच्यावर डिपेंड आहे आता क्वालिटी कपड्यावर डिपेंड येणार सुरुवात.
ओके, ह्याची काय प्राइस, स्टार्टिंग प्राइस वगैरे? ओके, ते दोन हजारापासून थोड्या हेवी रेंजच्या प्रीमियम क्वालिटीच्या आहेत.
हा हजार तशी तर पैठणी पाचशे हजार रुपयापासून पण सुरुवात आहे आपल्याकडे. तर वेगळं काय ठेवायचं असेल हा फॅन्सी वर्कमध्ये पॅटर्न असणार आहे तुम्हाला,
भारी आहे ही खरंच, हे अगदी वाव. आणि ह्याच्यात डोली वगैरे केलेली आहे बघा तुम्ही, स्टोन आहे, विविंग काम आहे.
वेगळं काय पूर्ण विविंग काम येणार आहे तुम्हाला ह्यामध्ये
वाव, रिच लुक ऑलरेडी हे देतच आहे बघा.
सिल्कमध्ये.
किती छान कॉम्बिनेशन पण आहे कलरचं. आणि इव्हन बॉर्डरला सुद्धा डो डोली वगैरे पॅटर्न केलेली आहे. वाव, ह्याची काय स्टार्टिंग जातील?
ह्यामध्ये तुम्हाला तीन हजार चार हजार घेसाल तशी रेंज असणार त्यामध्ये.
ओके, म्हणजे हे तीन, ह्या जरा चांगल्या क्वालिटीच्याच आहेत, त्यामुळे ह्या तीन हजार पासून स्टार्ट आहेत.
हा पण सिल्कमध्ये प्युअर सिल्कमध्ये पॅटर्न येणार आपण पण पूर्ण ऑल.
वाव, कॉम्बिनेशन खूप मस्त आहे हे.
यामध्ये पण तुम्हाला कलर्स आहे, डिझाईन आहेत, पॅटर्न्स तुम्हाला साऊथ इंडियन आणि मेन असणार आहे तुम्हाला ह्याच्यामध्ये कपडा जो असणार आहे तो सॉफ्ट असणार आहे, कडक नसणार नाही.
हम्म, पूर्ण भरलेली आहे ना अशी? हो, सॉफ्ट मटेरियल आहे, अंगाला पटकन चापून चोपून बसून जाईल अशी.
म्हणजे घातल्यावरती जे फुगणारी साडी असते चापून चोपून बसणारे आणि सिम्पली सोबर आहे.
हा, हम्म,
तुम्ही ह्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन जे असते ते बेस्ट असणार, एकशे बडकर एक डिझाईन येणार आहेत, कलर्स येणार आहेत.
ओके, ह्यांची पण तेच का? दो
ह्या दोन हजार, तीन हजार, चार हजार घेसाल तसं.
जर स्पेशली banarasi shalu पाहायचे म्हटलात ना ते पण आपल्याकडे शालू स्टोन वर्किंगमध्ये येणार आहे, पूर्ण वर्क असणार आहे.
ओके. हम्म हम्म. पूर्ण स्टोन वर्क आहे. ओके.
यामध्ये पण तुम्हाला वेली वेलीची डिझाईन येणार आहे, तुमच्या म्हणजे म्हणजे पाहिजे पाहिजे तसे आहेत, बुट्टी ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे.
हम्म हम्म. ही बुट्टी आहे हा.
यामध्ये पण ट्रेंड ट्रेंडिंगमध्ये चालले आहे सध्या.
हो, वेल पण खूप ट्रेंडिंग आहे सध्या.
यामध्ये पण तुम्हाला कलर्स आहे, डिझाईन आहेत, पॅटर्न्स आहेत.
ओके. हम्म हम्म हम्म.
सिम्पल जर नॉर्मली बुट्टी ठेवायची असेल, वर्क नको आहे, सिम्पली पाहिजे असेल ते पण बनारसी सिल्कमध्ये तुम्हाला हे पण भेटणार आहे तुम्हाला.
ज्यांना जास्त अ, नकोय. बरोबर बरोबर.
ह्यामध्ये जसे पाहिजे आता हे जे पाहताय तुम्ही सगळे हे सॅम्पल एरिया आहे आता तसा तर आपला हा पूर्ण नक्कीच पाहिजे तसे बनारसी शालू स्पेशल.
वाव. हम्म. हो, तुम्ही एक नजर फिरवली तर बघा त्यांच्याकडे बनारसी सा- शालूचेच तीन ते चार सेक्शन्स आहेत.
हा पण पॅटर्न पहा, तुम्हाला ओपन करून दाखवतो.
हो.
हा हा पण न्यू मध्ये आहे पहा, एकदम लेटेस्ट आहेत.
हम्म.
कलर जे आहेत मल्टी कलर आहेत, कॉमन कलर डिझाईन नाही भेटणार तुम्हाला यामध्ये, इंग्लिश कलरमध्ये
हो, थोडे इंग्लिश कलर वगैरे आपण म्हणतो ना तसे आहेत हे. अ, तुम्हाला जर रिसेप्शन लुक हवा असेल ना तर हे पण खूप छान ऑप्शन आहे, कारण की हेवी आहे आणि बघू शकता तुम्ही पदर वगैरे पण भरलेला आहे आणि प्लस गोंड्यांचं सुद्धा हेवी काम आहे.
नक्कीच
इवन रिसेप्शन लुकसाठी सुद्धा हा बेस्ट ऑप्शन आहे.
बेस्ट ऑप्शन. यामध्ये पण तुम्हाला कलर जसे पाहिजे तसे कलर्स आहेत, डिझाईन युनिक म्हणजे पॅटर्न पॅटर्न हा तो दोन दिवसाला माल आपल्याकडे चेंज होत असतो, काही ना काही तुम्हाला नवीन भेटणारच आहे.
असेच थोडेसे वेगळे युनिक कलर्स. हा. ओके.
जरी तुम्ही रोज जरी चक्कर मारला तरी तुम्हाला दिवस कमी पडेल, असे भरपूर व्हरायटीज आपल्याकडे बघायला भेटणार.
ओके ओके. <laughs> कारण की तुम्ही जर अशी एक नजर फिरवाल तर यांच्याकडे एवढ्या साड्या आहेत की आपण बघून कंटाळू एवढ्या साड्या आहेत. सो हे सध्या आपण जे बघतोय ते शालू किंवा अशा हेवी रेंजच्या साड्या पाहतोय आणि त्या सुद्धा कमी प्राइसमध्ये आहेत, दोन ते तीन हजारापासून स्टार्ट आहेत आणि मग वरती डिपेंड आहे की तुम्ही कसं घेता. ओके, आता हे बघा तुम्ही बघाल पूर्ण त्यांचे सेक्शनच भरलेले आहेत banarasi shalu, पैठण्या, हेवी साड्यांचे.
तसं पूर्ण व्हरायटी तुम्हाला साडीमध्ये कमीपासून ते हेवी रेंजपर्यंत पूर्ण व्हरायटी जे आहे ते आपल्याकडे तुम्हाला बघायला भेटणार आहे.
ओके.
फॅन्सी वर्क असो, प्रिंटेड असो, घेण्या घेण्यासाठी असो, तर पूर्ण व्हरायटी जे आहेत ते पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवणे शक्य नाही.
हम्म. हो बरोबर.
नक्कीच आपला आहे कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्यावरती हाय पाठवा. जर काय डिटेल पाहिजे असेल तर नक्कीच तुम्हाला पाठवले जातील.
ओके.
काही कमी रेंजपासून शंभर, दोनशे, दीडशे, जरी घरी बसल्या जरी तुम्ही बिझनेस करत असाल किंवा तुम्हाला स्वतः वैयक्तिक शॉपसाठी पाहिजे असेल ते पण भेटेल.
ओके ओके. हो.
जरी तुम्हाला वैयक्तिक पाहिजे असेल सिंगल पीस पण आपण प्रोव्हाइड करतो जर शॉपवरती आला तर.
त्यांच्याकडे आपण हेवी साड्या पाहिल्याच, त्याचप्रमाणे जर तुम्ही इथे बघाल तर स्टॉकमध्ये ऑलरेडी देण्या घेण्याच्या साड्यांचे असे गठ्ठेच्या गठ्ठे बांधलेले आहेत. हे तर ऑर्डरचे आहेत. असेच त्यांच्याकडे सगळा माल रेडी असतो, तुम्हाला फक्त यायचं आहे, व्हिजिट करायचं आहे आणि हवा तो माल घेऊन जायचा आहे. त्यामुळे जर तुम्ही एक नजर फिरवाल तर ह्यांच्याकडे साध्या साड्यांपासून ते हेवी पैठण्या, फॅन्सी शालू, banarasi shalu असे वेगवेगळे डिझाईनचे साड्या अवेलेबल आहेत. तर खरेदीसाठी नक्कीच यांच्या दुकानाला व्हिजिट करा. ह्यांच्याकडे खूप सारे डिझाईन्स आहेत, खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. अगदी पस्तीस रुपयापासून ते दहा पंधरा हजारापर्यंत साड्या आहेत. त्यामुळे तुम्ही बस्त्यासाठी नक्कीच या आणि छान छान खरेदी करा. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. खरेदीच्या अशाच व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.